पर्रिकरांच्या निधनावर विविध राजकीय नेत्यांनीही प्रतिक्रिया दिल्यात.
गोवा राज्याचे मुख्यमंत्री पर्रीकर यांच्या दुःखद निधनाचं वृत्त आता समजलं. गेले काही महिन्यापासून त्यांची प्रकृती चांगली नव्हती. गोव्याच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी त्यांनी यापूर्वी घेतल्याच्या नंतर राज्य उत्तम रीतीने चालवण्याच्या संबंधीचा आदर्श त्यांनी त्या ठिकाणी दाखवला. देशाच्या संरक्षण खात्याची जबाबदारी त्यांच्यावर पडली. एक महत्त्वाचे काम त्यांच्यावर सोपवलं गेलं, परंतु प्रकृतीच्या संबंधीच्या मर्यादा लक्षामध्ये घेऊन त्यांनी ते पद सोडलं आणि पुन्हा एकदा गोव्यात जाऊन गोव्याच्या जनतेची सेवा करण्याची कामगिरी केली. पर्रीकरांचं निधन हे नुसतंच गोमंतक जनतेचं एक दुःख नाही किंवा त्यांचंच नुकसान असं नाही, या देशातला भारत मातेचा एक सुपुत्र गेला, याचं दुःख तुम्हाला मला सगळ्यांना आहे.